हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बांगडा बांगड्याचा रस्सा असा बनवणार आहोत. कालवण म्हणजे झणझणीत असा रस्सा करायचा आहे. ते बघा बांगडे मी घेऊन आलेले आहे. तर पोटाकडून शेपटीकडपर्यंत तो जो भाग आहे तो आपण फ्राय करायचा आहे आणि हा वरचा जो भाग आहे डोक्यापासून थोडासा पोटापर्यंतचा तो मी कट करून आहे, त्यात आपण रस्स्यामध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, तर तो कशा पद्धतीने रस्सा करायचा मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य जे ओलं वाटपच घ्यायचं आहे आपल्याला, सुकं वाटप म्हणजे भाजून जे असतं ते घ्यायचं नाही आहे. त्यासाठी दोन कांदे, लसूणचा वापर जास्त करायचा आहे ह्याच्यामध्ये, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. लसणाच्या बघा मी दहा बारा पाकळ्या घेतल्या, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अर्धी वाटी नारळ आणि ही लाल तिखट मिरची आपली संकेश्वरी मिरची असते ना ती घ्यायची आहे. तिला कलर पण आणि बा म्हणजे जो रस्सा आहे त्याला टेस्ट अगदी छान येते या मिरचीमुळे. तर ही आपण गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवणार आहे, चार किंवा पाच, तुम्हाला जसं पटेल तसं तुम्ही घ्या. मी ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे बघा गरम पाणी घेतले मी एक वाटी, त्याच्यामध्ये हे आपण देठं काढायची ह्याची, कारण की त्या जरा म्हणजे सुकवलेल्या असतात त्या मिक्सरला बारीक होत नाही. तर थोडं गरम पाण्यात तुम्ही असं टाकून ठेवलात ना तर त्या मऊ पडतात आणि मिक्सरला पटकन असं बारीक होतात. नाहीतर त्या काही वेळेला त्या बारीक नाही होत, त्याचे जे आतमधले बिया आहेत त्या तशाच राहतात. तर हे आपण गरम पाण्यात बघा ठेवून दिले मी. आणि आता हे मिक्सरला बारीक करायचं आहे. त्यासाठी बघा मी दोन टमॅटो पण ॲड करायचे आहेत ह्याच्यातच, आपल्याला हे डायरेक्ट फोडणीच द्यायची आहे नंतर. आता बघा मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर गरम झालं की हिंग घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्ते, पाच सहा कढीपत्त्याची पानं आपल्याला तर हे करून घ्यायचं आहे. आणि सोबत थोडंसं हे बघा जिरं घेतलेलं आहे फोडणीला, ते घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात कांदा वगैरे आता बाकी काहीच नाही, जो आपल्याला वाटलेला मसाला आहे तो डायरेक्ट ह्याच्यात आपण तेलामध्ये ॲड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही हे डायरेक्ट जे वाट हां वाटप ते तेलामध्ये आपण ॲड करायचे आहे. आता आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला म्हणजे रस्सा पातळ हवा आहे कसा, पण मला कसं हा चपातीबरोबर अतिशय उत्तम लागतो, चपाती किंवा भाकरीबरोबर, तर थोडा घट्ट असा मला पाहिजे आहे. त्या हिशोबाने मी हे अर्धं वाटण टाकून, म्हणजे वाटप जास्तच होतं पण काय काय दोन चम्मच टाकतात, काय काय तीन, तर मी हे तीन चार चम्मच घेतलेला आहे.
तर हे तेलात व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले, हे लाल तिखट आहे आपला, ते घालून घ्यायचं आहे. दोन चम्मच, एक चम्मच समजा. आणि हे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे एक चम्मच, म्हणजे टेबल स्पून आहे हा, छोटा टीस्पून असतो तो. त्याच्यानंतर धनिया पावडर, गरम मसाला आणि हळद हे सगळं घालून घ्यायचं आहे. आणि हे एकत्र मिक्स करून जरा झाकण मारून पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे तेलात एकदम हे व्हायला. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तसंच झाकण मारून आपण ठेवून देऊया. व्यवस्थित एकत्र करून मग आपण आता ह्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. बघू शकता आता पाच ते पाच सहा मिनटं झालेले आहेत. तर हे बघा परत आपण एकदा वरती खालती करून घ्यायचं आहे. त्याला तेल हळूहळू सुटत जात आहे, पण परत एकदा आता खालचा जो भाजून झाला आहे पण एकदा वरती खाली परत करून परत पाच एक मिनटं झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. त्यांनी कालवणाला छान अशी आपल्या तरी येते. हे बघा मसाला आपला छान असा आता भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. असं साईडनी जर तेल सुटलं मसाल्याला तर तो व्यवस्थित एकदम फ्राय झाला आहे असं समजू शकता तुम्ही. आता मी हे दोन चम्मच पाणी घालून घेणार, दोन ग्लास, सॉरी दोन चम्मच बोलते, दोन ग्लास गरम पाणी करायचं आहे आणि ते आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही दोन ग्लास का गरम पाणी ह्याच्यात वापरले मी, कारण की म्हणजे कालवणाला उकळी येते पटकन येईल आणि मग आपण कालवणाला मग आपल्या उकळी लगेच येते आणि मग आपण लगेच त्याच्यात हे बघा हे कोकम घालून घ्यायचं आहे चार. माझ्या मुलांचा गोंधळ खूप असतो तर त्याच्यामुळे त्यांचा आवाज पण रेकॉर्ड झाला असेल. आता ही उकळी आल्यानंतर जे आपण बघा मी बांगडे होते तुम्हाला दाखवते. हे बघा हे स्वच्छ धुवून घेतले अशा पद्धतीने. हा भाग असा आणून तुम्ही हे जर केलात रस्सा कट करून वगैरे तर अतिशय उत्तम असा रस्सा होतो. आणि हे आपण आता टाकून घेणार आहोत.
आणि त्याच्यानंतर ही डो अंडी आहेत बांगड्याची, ती पण आपण ॲड करायची आहेत ह्याच्यामध्ये.
तुझा आवाज आला पाहिजे जोरात.
तर अंडी आपण ह्याच्यात ॲड केली आहेत आणि बघू शकता तुम्ही त्याला उकळी काढून घ्यायची.
आवाज
आता हे दहा एक मिनटात बांगडे काय पटकन शिजतात, दहा मिनटं आपल्याला कालवण चांगलं कडवू द्यायचं आहे आणि ती मच्छी फ्राय होऊन द्यायची आहे. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची आहे थोडीशी आणि नंतर आपण कोथिंबीर घालून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघा हा बांगड्यांचा झणझणीत असा रस्सा झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज मला सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर खूप कमी आहेत माझे, तर प्लीज तुम्हाला मी रिक्वेस्ट करते. तर thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच मला सपोर्ट करत जा. भेटू आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.